नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार 300ची तेजी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार 300ची तेजी. पण 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार 300ची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार 300ची तेजी. पण 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 तारखेनंतर कापसाच्या भावात येणार 300ची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे कापसाच्या बाजार भावाची स्थिती, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे कापसाच्या बाजार भावाची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, आणि सोबतच आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या बाजारभाव पातळीचा विचार करता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी, हे सुद्धा इथं बघणं अत्यंत गरजेचं आहे.
सध्याच्या कंडिशनला जर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभाव पातळीचा विचार केला तर देशामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाचा बाजारभाव 7200 ते 7500च्या दरम्यान दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आजही कापसाची बाजारभाव पातळी ही 100 सेंट्सच्या वर आहे. देशात काय आणि विदेशात काय, मागणीपेक्षा पुरवठा अत्यल्प आहे आणि विदेशातील असणाऱ्या बाजारभावापेक्षा आजही देशातील कापसाचा बाजारभाव कमी आहे. त्यामुळे आपल्याकडून निर्यातीला चालना मिळणार आणि सोबत देशामध्ये कापसाचा कमी शिल्लक साठा व देशातील कापसाची रोजची विक्री जी 4 आठवड्यापूर्वी 2 लाख गाठीपर्यंत होती ती आता 80,000 गाठीपर्यंत खाली येऊन पोहोचली आहे. आता या परिस्थितीचा जर एकत्रित विचार केला तर मागणीपेक्षा पुरवठा अत्यल्प होत चाललाय. निर्यातीसाठी सुंदर अपॉर्च्युनिटी आहे. या सर्व घडामोडींमुळे कापसाची निर्यात 15 तारखेनंतर प्रचंड वाढून जर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव तुम्हाला सुधारताना आणि वधारताना दिसला आणि त्याच्यामध्ये 300ची तेजी आली तर आश्चर्य वाटायला नको. या तेजीमध्ये कापसाची बाजारभाव पातळी 15 तारखेनंतर कमीत कमी 7500 ते अधिकतम 8000च्या दरम्यान राहण्याची शक्यता वर्तविल्या जात आहे. या परिस्थितीमध्ये आपण 25 ते 30% कापूस विकावा, ज्यामुळे आपला होईल आर्थिक फायदा. याबद्दल विचार करून निर्णय घ्या, कारण मित्रांनो भविष्य कापसाचं सध्या उज्ज्वल दिसत आहे. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.